कॉमस्कोर नुसार आता ई Sakal डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई Sakal डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावात मध्यरात्री तीन वाजताच्या सुमारास गावातील मशिदीत दोन युवकांनी जिलेटीनच्या माध्यमातून स्फोट घडवून आणला. या घटनेनं जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक स्वतः पहाटेच या गावात दाखल झाले. जिलेटीनच्या माध्यमातून हा स्फोट घडवून आणल्याचं समोर आलं. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांनी दोन आरोपींना तात्काळ अटक देखील केली आहे. गावातील स्थानिक वादातून हा प्रकार घडल्याचं प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. या घटनेनंतर पोलिसांनी शांततेचं आवाहन केलंय. दरम्यान स्फोट घडवून आणण्याआधी तरुणांचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या प्रकरणी Beed Police अधीक्षक navneet kanwat यांनी काय माहिती दिली बघा.
घटनामध्ये असं आहे की एक अ, आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे अ, माहिती भेटली होती, लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता, सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी म्हणून बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्याद अ, फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. अ, ह्या केसमध्ये गावाच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंगसुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीसतर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.